सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
प्रगतशील द्राक्ष बागायतदाराचा न्यूट्रिक्सेल उत्पादनांवरील विश्वास,उत्कृष्ट वाढ, सुरक्षित बाग, 100% सेटिंग. प्रगतशील द्राक्ष बागायतदार राजू मुडशी, राहणार सिंदूर, जिल्हा जत यांनी एप्रिल व ऑक्टोबर छाटणीपासून आपल्या द्राक्षबागेत सातत्याने न्यूट्रिक्सेल कंपनीची उत्पादने वापरली असून त्यातून समाधानकारक आणि अपेक्षित असे परिणाम मिळाल्याची माहिती दिली आहे. एप्रिल छाटणीदरम्यान काडीमध्ये घड सेटिंग मजबूत होण्यासाठी फिक्स घड आणि सेल्फॉक्स 24 कॅरेट या उत्पादनांचा वापर केला. या उपचारांना बागेने उत्तम प्रतिसाद दिला असल्याचे मुळशी यांनी सांगितले. पुढे ऑक्टोबर छाटणीमध्येही विविध उत्पादने वापरल्यामुळे बाग पूर्णपणे सुरक्षित राहिल्याचे त्यांनी नमूद केले. फ्लावरिंग दरम्यान द्राक्षबागेत सर्वाधिक नुकसान करणारी कूज ही समस्या यावर्षी पूर्णपणे टळली. याचे श्रेय त्यांनी न्यूट्रिक्सेलच्या फ्युचर या उत्पादनाला दिले. फ्युचरमुळे बागेत कोणतीही कूज, गळ किंवा त्यासंबंधित समस्या निर्माण झाली नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. अंडीगळ नियंत्रणासाठी वापरलेल्या फुलेमजीमुळे बागेची वाढ अधिक सक्षम झाली असून यंदा घडांची संख्या भरपूर असल्याचे मुळशी यांनी सांगितले. फ्लावरिंगपासून ते सेटिंगपर्यंत बागेची वाढ सुरळीत राहून यावेळी 100% सेटिंग मिळाल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. न्यूट्रिक्सेलची उत्पादने सातत्याने वापरल्यामुळे बागेला उत्तम संरक्षण, दर्जेदार वाढ व उत्कृष्ट उत्पादन मिळत असल्याचा विश्वास मुळशी यांनी व्यक्त केला. एक शेतकरी म्हणून मी अत्यंत समाधानी असून न्यूट्रिक्सेलवर माझा पूर्ण विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
ನನ್ನ ಹೆಸರು ರೀ ರಾಜೇಂದ್ರ ಪರಪ್ಪ ಮುಡ್ಸಿರಿ. ನಾವು ರಾಣಾರ್ ಸಿಂಧೂರ್ ರೀ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ನ್ಯೂಟ್ರೆಕ್ಸಲ್ ಎಲ್ಲ ಯೂಸ್ ಮಾಡಿದ್ವಿ ರೀ. ಹೋದ ಸಲ ಅದು ನಮ್ದು ಕೂಜ ಅದ ಇದು ಆಗಿತ್ತು ಕರೆ. ಅಂದ್ರೂ ಈ ಸಲ ನಮ್ದು ಒಟ್ಟ ಪೂರಾ ಮಳ್ಯಾಗ ನೀರ್ನ್ಯಾಗ ಇದ್ರು ಸಹಿತ ಇದನ್ನ ಫ್ಯೂಚರ್ ಒಂದ್ 28 ದಿವ್ಸಕ್ಕೊಮ್ಮೆ ಹೊಡೆದೇವ್ರಿ. 34, 35 ದಿವ್ಸಕ್ಕೊಮ್ಮೆ ಒಂದ್ ಕೈ ಕೊಟ್ಟೇವ್ರಿ ಫುಲ್ MG. ಇದರಿಂದ ಒಟ್ಟ ನಮ್ ಪಡಾನ ಕೊಳತಿಲ್ರಿ, ಅಗದಿ ಬೆಸ್ಟ್ ಐತ್ರಿ. ಉಳ್ದ ಹೊಂದಿಗೆ ಪಡಗಳೆಲ್ಲ ರೀ ಮಳೆ ಆಗಿಲ್ರಿ. ತಳಗಿಂದ ಏನ್ ವಾಪ್ ಎದ್ದೈತಿ ನೋಡ್ರಿ ಭೂಮ್ಯಾಗಿಂದ್ರಿ. ತನು ತನು ಎದ್ದ ಗಜಿಗೆನ ಎದ್ದ ಮ್ಯಾಲ ನೀರ್ ಕೂತ್ರುನು ಕೊಳತ್ ಕೊಳತ್ ಎಲ್ಲ ಹೋಗ್ಯಾರ ಪಡಗೊಳ್ ಕರೆ. ನಮ್ದು ಮಾತ್ರ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಐತ್ರಿ. ನಾವು ಎಲ್ಲಾ ನ್ಯೂಟ್ರೆಕ್ಸ್ ಅಲ್ರಿ ಕಂಪನಿ ಏನೈತಿ A to Z ಎಲ್ಲ ಅದನ್ನ ಯೂಸ್ ಮಾಡಿದ್ರಿ. ಮತ್ತ ಫಸ್ಟಿಗೆ ಸಿಗ್ನೇಚರ್ ಸೂಪರ್ ಹಾಕಿದ್ರಿ. ಈ ಲೆವೆಲ್ ಗೊನಿ ಸೈಜ್ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರ ರೀ ಒಂದ್ ಮಳಮಳ ಗೊನಿ ಆಗ್ಯಾವ್ರಿ. ಮತ್ತ ಅಂದ್ರೂ ಇಟ್ ಹಿಗ್ರುನು ಒಂದ್ ಇಟ್ಟು ಗೊನಿ ಅವು ಒಂದು ಕೊಳ್ತಿಲ್ರಿ. ಆಯ್ತ್ರಿ. ಸಿಗ್ನೇಚರ್ ಸೂಪರ್ ಆನ್ ರೀ, ಫುಲ್ MG ರೀ, ಇದ ಫ್ಯೂಚರ್ ರೀ, ಮತ್ತ ಅಮೌಂಟ್ ಪ್ಲಸ್ ರೀ. ನಮ್ದೇನ್ ದವಣಿ ಇಲ್ರಿ, ಒಂದ್ ಬುರಿ ಇಲ್ರಿ, ಏನೂ ಇಲ್ರಿ. ಎಲ್ಲಾ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಎಲ್ಲಾ ನಾವು ನ್ಯೂಟ್ರೆಕ್ಸಲ್ ಕಂಪನಿ ಯೂಸ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ನಮ್ಗ ಅಗದಿ ಆನಂದ ಐತ್ರಿ ನಮ್ಮ ಹೆಸರು ಪುಣ್ಯದಿಂದ.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.